मराठ्यांना छळणारे फडणवीस जोपर्यंत भाजपात आहेत तोपर्यंत भाजपला सहकार्य नाही. सोलापुरात कोंडी ग्रामस्थांनी घेतली सामूहिक शपथ. मराठा आरक्षणासाठी मुद्द्यावरून सोलापुरातील कोंडी ग्रामस्थांनी सामूहिक शपथ घेतली आहे. मराठ्यांचा छळ करणारे devendrafadnavis जोपर्यंत भाजपमध्ये आहेत तोपर्यंत भाजपला सहकार्य नाही अशी भूमिका कोंडी ग्रामस्थांनी घेतली आहे. भाजपसह त्यांचे मित्रपक्ष आणि पक्षातील कोणत्याही नेत्यांना कोंडी ग्रामस्थ सहकार्य तसेच मतदान करणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली गेली आहे. कोंडी गावात छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून मराठा बांधवांनी शपथ घेत भाजपला मदत न करण्याचा निर्धार केला आहे. मराठ्यांना छळण्याचं काम फडणवीसांनी केलेलं असून आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवणार आहोत. कोणतीही निवडणूक असू दे, प्रचाराची गाडी गावात आल्यास मदत करणार नाही. मराठा समाज भाजपला मदत करणार नाही असं ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे. दरम्यान फडणवीस यांचा महिला कार्यकर्त्यांकडून माझ्यावर हल्ला करण्याचा डाव आहे. हा प्रयोग छत्रपती संभाजीनगरवरून होणार होता. एवढ्या खालच्या दर्जाला जाणे हे गृहमंत्र्यांचं काम नाही, तुम्हाला हे शोभत नाही असा गंभीर आरोप मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते म्हणाले की मी हॉस्पिटलमधून बाहेर का आलो? दवाखान्यात ॲडमिट असल्यावर चौकशी होत नाही, लोक चौकशीसाठी दवाखान्यात पळून जातात, पण मी मुद्दाम एस आय टीच्या चौकशीसाठी बाहेर आलो असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज बीड जिल्ह्यातील वानगाव फाटा इथं बोलताना फडणवीसांवर तोफ टाकली.
जय जिजाऊ. आज आम्ही कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून शपथ घेतली की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपत नाही आणि जोपर्यंत भाजपमध्ये devendrafadnavis आहे तोपर्यंत भाजपला आणि त्यांच्या कुठल्या मित्र पक्षाला आम्ही मतदान करणार नाही किंवा कुठलंही सहकार्य करणार नाही. कारण आत्तापर्यंत तिसरी वेळ ही मराठा समाजाला फसवण्याची की इलेक्शनच्या तोंडावर आरक्षण देणे आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांचाच व्यक्ती जाऊन त्याच्यावर याचिका निर्माण करणे, ही आता मराठा समाज शहाणा झालेला आहे, हुशार झालेला आहे. ही त्यांचं आता जी फसवण्याचं कारण जे आहे ती त्याला बळी पडणार नाही. मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून मराठा ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी कोंडी ग्रामस्थ आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. आणि इथून पुढेही कुठलंही इलेक्शन राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पंचायत समिती राहू द्या किंवा विधानसभा राहू द्या, लोकसभा राहू द्या, भाजपला मतदान करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Solapur.